चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
पाटील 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 पाटील.
काठीला कोण घासून गेलं रे? मास्तर आणि असं उलटा का थांबलायस?
हा, अहो, तुम्ही उलट बघताय.
हा का? याच्या आईला. जा, जा, जा. काय काय काम काय का कसं काय आलं? हा.
पाटील, एक समस्या होती.
समस्या समस्या बरं बरं माणसाकडे आलायस तू. अरे मास्तर, काहीतरी खात जा.
हा,
हा खात लाकडाची आणि काळा बोकडाची झाले तुझे. आम्ही बघ एका टायमिंगला पाच पाच भाकऱ्या मोडतो.
अहो पाटील, तुमचं वेगळं आहे आणि माझं आर आर म्हणतोय मी.
ए अच्छा, आर बघ, आर बरं बरं बरं. काय समस्या होती? पाण्याची?
नाही हो, नाही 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 नाही.
पाण्याची मग इजाची? इजाची पण नाही. मग हागंदारीची एक विचारतो मी.
पाटील, ते पण नाही हो, नाही.
हागंदारीची पण नाही. त्यापेक्षा मोठी समस्या आहे.
हा, अहो पाटील, ही जर समस्या तुम्ही सोडवली ना तर येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी मोठं योगदान होईल तुमच्या हातून.
कोणती? काय सांगतो?
हा, अहो पाटील, इतिहास, हा इतिहास साक्षी.
हा
जसं तुमच्या पूर्वजांनी हे गाव उभं केलं, गावाचं मोठं केलं, नाव, गावाचं नाव मोठं केलं.
ए अच्छा, नाव मोठं.
पाटील मला दिसतंय, पाटील मला दिसतंय, पाटील मला दिसतंय.
काय दिसतंय? नीट नीट नेसले की धोतर मी. हा
विनोदी स्पर्धेमध्ये प्रत्येक ठिकाणी पंच घुसवणं गरजेचं आहे का?
नाही नाही.
नाही ना? मी सांगतोय ना, पाटील मला दिसतंय, मला सरळ सरळ दिसतंय.
हा काय?
एक वीर पराक्रमी योद्धा एका सफेद घोड्यावर बसून, हा एका सफेद घोड्यावर बसून गावाचा फेरफटका मारतोय.
हा हा तगडाक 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 तगडाक
गावातल्या लोकांना काय कमी जास्त हवं नको ते बघतोय.
तगडाक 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 तगडाक.
गावाचा विकास, प्रगती आणि समृद्धी व्हावी यासाठी रात्रंदिवस झटतोय पाटील, रात्रंदिवस झटतोय.
हा तगडाक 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 तगडाक.
पाटील मला खात्री, पाटील मला खात्री, एक दिवस हाच घोडा तुम्हाला प्रगतीच्या उंच शिखरावर नेऊन सोडेल.
हा हा ए तगडाक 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 तगडाक.
पाटील उतरा आता, घोडा दमला.
हा हा मी बी दमलो. हा हा
घोडा घोडा घोडा.
घोडा हा बरं मास्तुऱ्या, नेमकी समस्या काय?
अहो पाटील, आपल्या गावातली शाळा
शाळेचं का? शाळा आम्ही कमाच बांधली. हा ए
बाणायाच्या नाही म्हणजे तुमचे वडील परमपिताश्री कैलासवासी पैलवान पैलवान सदाशिवराव पाटील
हा हा हळूहळू. हा हा
यांनी बांधले होते.
बरोबर बरोबर.
अहो पाटील, त्याला किती वर्ष झाली? अहो शाळेची कौलं फुटली हो.
हा
पाऊस आला की पाणी पदा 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 गळतंय.
अरे हा अरे
आणि शाळेची मागची भिंत ती तर पाकच पडली. अहो पाटील, आता त्या पोरांऐवजी गुरं ढोरं येऊन बसतात.
अरे
आता तुम्ही सांगा, मी त्यांना शिकवायचं कसं?
नाही बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून पाटील मी काय म्हणतो, त्या इन्स्पेक्शनच्या मॅडम येण्याआधी आपण आपल्या शाळेचं नूतनीकरण करूयात.
हा नूतनीकरण
हा म्हणजे कसं, एकदा का नूतनीकरण केलं मग यावर्षी आपल्याला आदर्श गाव पुरस्कार फिक्सच.
काय सांगतो?
आणि हो पाटील, एकदा का आपल्याला पुरस्कार मिळाला मग तुमचं नाव इतिहासात कोरलं जाईल, इतिहासात.
हा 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 अरे क्या बात आहे.
हा
मी काय म्हणतो मास्तर, मग याला नेमका खर्च किती? हा
आता बघा 5000.
पाटील,
हळू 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 अरे उतर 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 सुरपण्या भाड्या. हा एवढा जोरात कशाला आला? हा काही इंग्लिश बिंग्लिश लावली का तुला? हा
अहो पाटील, तुम्हाला कळालं तुम्ही इंग्लिशला चावचाल.
आयु काय झालं? इंग्लिश जातो जातो ते ना नक्की नक्की नेमकं झालं काय? एवढा बिगी बिगी कशाला आला?
अहो पाटील, बाहेर मॅडम आल्यात.
मॅडम आल्या? अरे मास्तुऱ्या, अजून शाळेचं नूतनीकरण झालं नाही, मॅडम आल्या पण.
हे बघा पाटील, असं आहे तुमचं. देवाने डोकं बघ त्यांना फेटा घालायला दिले.
ए
तसं नाही पाटील, अहो बाहेर सुरेखा बाई आल्या.
मग सुरेखाबाई
गाव बघताय
काय गावते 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 सुरेखाबाई आले मास्तर, सुरेखाबाई आले. एक काम कर सुरपणे, त्यांच्या चहा नाश्त्याचं बघ जरा. हा पलंग ठेवलाय, बसायला ठेवलाय, जा काय नाही नाही.
लगेच. अयो
अरे महत्वाचं राहिलं, विचारायचं राहिलं जरा मास्तर.
बोला की बोला.
नाही म्हणजे मॅडमने नेमकं काम काय काढले नाही म्हणजे कसं कळालं की नियोजन घालता येत.
पाटील, अहो गेल्या बारशीला तुम्ही मॅडमला म्हणले नव्हते का बाई?
काय वाड्यावर या.
अहो पाटील, मॅडमचं लई टाईट आहे.
काय काय schedule tight master, schedule tight.
schedule schedule tight master, schedule tight आहे नाही.
नाही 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 madam schedule tight, madam असतेच पाहिजे. नाही नाही घे 100 घे मॅडम, 50 देऊ, 50 बाईना असलीच पाहिजे.
100 अहो तिथे 1000 मागत्यात. नाद हो नाद, नाद असा होता पाटलासारखं पाटील.
ए धोत्रा चिरशीन, धोत्रा चिरशीन, जा घेऊन जा चालेल लवकर लवकर.
लगेच
पण पाटील तेवढं शाळेचं.
शाळेच्या नंतर बघू, शाळेतल्या बरोबर डुंगण धुता येतंय का? आधी बाई आली पाहिजे, आधी बाई नंतर शाळा, आधी बाई नंतर शाळा. नाही अजिबात आली पाहिजे.
पाटील, सुरेखा बाई
बाजूला सरक.
बघा.
होय.
कोण आहे?
मी गुन्हा.
हा, लावतो सगळ्याला चुना चुना.
आहा पाटील, माझं नाव गुन्हा. तुम्ही एकदा का झाले खुश, मग तुम्हीच म्हणसाल कधी पुन्हा पुन्हा पुन्हा.
हळू, खडा पडेल ना तिथं.
हा ना, ए हो तिकडे.
बर पाटील, मी काय म्हणतो, त्या बाईला राहू द्या बाजूला, आपण या गुन्ह्यालाच घेऊन नाचवायला.
पाटील बोला की.
ए मासुऱ्या, काय
मी तर कसं आलो जी
इकडे
बोला सर.
एक बाय.
सुरपाण्या तू बाई आणली आता बाई कुठे आहे?
बोला की.
पाटील, अहो पाटील.
सुरपाण्या, बाईचा आवाज जा लवकर घेऊन ये.
हा बोला. लगेच आलो. बाई आल्या.
लवकर बायाला
बाई या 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 या, थांबा थांबा, या, थांबा थांबा, या या, थांबा थांबा थांबा. त्यांच्या गावात दिसाना काय झालं, कुठे गेलं?
फोन बाजूला.
पाटील, सुरेखा बाई. अयो गाव बघते गाव.
ठीक आहे बरं बाई,
जी.
गाणं कोणतं ठरलंय?
kaljat mukkam kela.
केला मुक्काम केला गाव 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 बरोबर.
गाव बघताय ना.
बाई
हम्म.
वासुर
असं म्हणता व्हय.
जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच फिरवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच फिरवून डोळा. जरी होता साधा भोळा, त्यानं हळूच फिरवून डोळा. नजरन कारभार केला, कसा करते बाई त्यानं मला कळलंच नाही, काळजात मुक्काम केला गो बाई माझ्या काळजात मुक्काम केला. माझ्या काळजात मुक्काम केला गो बाई माझ्या काळजात मुक्काम.
काय बाई गेली बाई.
पाटील, बाई गेली.
चानस हुकला.
अहो पाटील, गाव बघते.
तुझ्या तर आता गाव तुझ्या
अर उताड आला या अशा लोकांना, गाव असो वा वाडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.